रामकृष्ण हरी भक्तमंडळींनो, आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आषाढी एकादशी म्हटलं तर एका चित्रपटाची कायम आठवण येतेच. त्याचं नाव आहे पंढरीची वारी. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला प्रदर्शित झालेला बालधुरी राजा गोसावी, राजवर्धन काडकोल, जयश्री गडकर, अशोक सराफ, दीनानाथ तालकर, आशा पाटील, वसंत शिंदे अशा एव्हरग्रीन कलाकारांनी साकारलेल्या प्रत्येक भूमिका, प्रत्येक पात्र या कलाकारांनी अजरामर केली. हा चित्रपट त्या काळातील सुपरडुपर चित्रपट होता. आपल्यावर आलेल्या संकटावर मात करून वारीला निघालेल्या एका कुटुंबाची ही कथा आहे. आणि या चित्रपटातील आपल्या विठुरायाची भूमिका साकारणारा, चित्रपटात एकही संवाद नसताना आपल्या सुंदर स्माईल अभिनयाने महाराष्ट्रातील प्रत्येक मनावर राज्य करणारा हा बालकलाकार सध्या आहे तरी कुठे, याचा प्रश्न सर्वांनाच पडला असेल नाही का? या बालकलाकाराचे नाव आहे बकुल कवठेकर. याच चित्रपटाचे दिग्दर्शक रमाकांत कवठेकरांचा हा पुत्र आहे. पण तो मित्रांनो आज या जगात नाही आहे. पुण्यामध्ये शिक्षण घेत असताना त्याचा अकाली मृत्यू झाला आणि ही अशी अजरामर भूमिका करून आज तो आपल्याला सोडून गेलेला आहे. चित्रपटात एकही संवाद नसताना आपले हावभाव, आपल्या स्माईलने सगळ्या जगाला वेड लावणाऱ्या अशा बालकलाकाराला मानाचा मुजरा. राम कृष्ण हरी.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना विठ्ठलाची आस.